तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती, निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा. कर्जत शहरात कुरिअर बॉयला ग्राहकानं निर्दयीपणे मारहाण केल्याची घटना घडली आहे. सर्वात निंदनीय आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे हा कुरिअर बॉय अपंग असून देखील तो वाहनात बसला असताना दोघांनी त्याला वाहनातून खाली पाडून मारहाण केली. हा सर्व प्रकार कर्जत नगरपालिकेच्या गेटसमोर घडला असून कर्जत पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार नोंद करण्यात आली आहे. कर्जत नगरपालिकेच्या हद्दीत येत असलेल्या श्री शिवाजीनगर वेणगाव रस्त्यावरील दहिवली परिसरातील सिद्धिविनायक अपार्टमेंट फ्लॅट नंबर तीनशे चार येथे कुरिअर सेवा सुरू आहे. येथील फिर्यादी सोमवार दिनांक बारा मे रोजी कुरिअर कंपनीचे आलेले पार्सल कर्जत शहरात वितरण करत होता. दरम्यान शहरातील खाटीकाळी येथील ग्राहकाचे आलेले पार्सल हे चुकीचं ठिकाण दिल्यानं कुरिअर बॉयनं ग्राहकास फोन करून विचारणा करून पार्सल हे पेंडिंग लिस्टमध्ये टाकलं. यानंतर ग्राहकानं कुरिअर बॉयच्या मोबाईल नंबरवर फोन करून विचारणा केली तर दोन अज्ञात व्यक्ती पार्सल घेण्यासाठी म्हणून कर्जत नगरपालिका परिसरात पोहोचले होते. यावेळी लाल रंगाच्या टी शर्टमधील व्यक्ती आणि अन्य त्याचा साथीदार अशा दोन व्यक्तींनी कुरिअर टेम्पोजवळ जाऊन कुरिअरची गाडी आहे का असं विचारलं असता फिर्यादी यानं हो म्हटलं. त्यानंतर दोन्ही इसमांनी फिर्यादी यांना शिवीगाळ करून मारहाण करण्यास सुरुवात केली. फिर्यादी यांच्यासोबत आलेल्या राहुल भोईर यांनी फिर्यादी अपंग असल्याचं सांगून देखील वरील दोन्ही इसमांनी कुणाचं काहीही न ऐकता फिर्यादी याचे दोन्ही हात पकडून त्याला मारहाण केली आणि गाडीतून खाली खेचून रोडवर खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस हवालदार समीर भोईर हे करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत. स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.